shreeswamisamarth. कुंभ राशी साडेसातीचा तिसरा टप्पा. ही वेळ पुन्हा कधीच येणार नाही. शनिदेव तुम्हाला या 7 गोष्टी नक्की देऊन जातील. कुंभ राशीच्या जातकांनो, तुमचं आयुष्य सध्या एका गूढ आणि अद्भुत वळणावर येऊन पोहोचलंय. साडेसातीचा तिसरा आणि अंतिम टप्पा सुरू आहे आणि हे केवळ काळांचे चक्र नाही, तर ब्रह्मदेवांनी आखून ठेवलेला नियतीचा अंतिम प्रयोग आहे. अनेक वर्ष चाललेली परीक्षा, संघर्ष, गूढ वेदना आणि अनुत्तरित प्रश्न या सगळ्याला आता उत्तर मिळणार आहे, पण एका अकल्पनीय रूपात. शनी हा एकमेव ग्रह आहे जो तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करत नाही, तर उधळून टाकलेलं आयुष्य पुन्हा जुळवून देतो. आणि कुंभ राशीसाठी हा काळ म्हणजे केवळ अडथळ्यांची मालिका नसून एक नवीन आयुष्याचा आरंभ आहे. तिसऱ्या टप्प्यात जे घडतं ते आयुष्यभर तुमच्यासोबत राहतं. जुनं आयुष्य, जुनी नाती, जुन्या चुका सगळ्याचं विसर्जन करून झालंय. या टप्प्यात शनिदेव तुमच्याकडून सर्व काही हिरावून घेतात जे खोटं आहे, आणि त्याऐवजी तुम्हाला शाश्वत, शुद्ध, कर्मावर आधारित आयुष्य देऊन जातात. त्यामुळे या काळाकडं संकट म्हणून न पाहता एका दिव्य संधी म्हणून पाहणं गरजेचं आहे. कदाचित आज तुम्हाला वाटत असेल की काहीही स्पष्ट नाही, वाट हरवल्यासारखी झाली आहे, पण हाच तो क्षण आहे जिथं तुमचं खरं भाग्य, खरी ओळख आणि खरा उद्देश उलगडणार आहे. ही वेळ पुन्हा कधीच येणार नाही, कारण ही वेळ आहे पुनर्जन्माची. होय, जे काही यानंतर तुमच्या आयुष्यात घडणार आहे ते तुम्हाला एक नवीन आयुष्य मिळाल्यासारखंच आहे. शनी हे केवळ कर्माचे दूत नाहीत, ते परमन्यायाधीश आहेत. ते नुसते शाप देत नाहीत, तर ते कर्तृत्वाचं फळ देखील देतात. आणि एकदा का शनिदेव कुणावर खुश झाले की त्या व्यक्तीचं जीवनचक्र बदलून जातं. कुंभ राशीच्या लोकांनी गेली कित्येक महिने किंवा वर्ष अंधारात वाटचाल केली आहे. अधुरी स्वप्न, तुटलेली माणसं, अपूर्ण प्रयत्न आणि अंतर्मनातलं खोल शून्य. पण या सगळ्या अंधाराला पार केल्यानंतर शनिदेव जेव्हा तुम्हाला आपल्या कृपादृष्टीत सामावून घेतात तेव्हा ते अनेक गोष्टी नक्कीच देऊन जातात. त्यामुळं तुम्हाला या काळात शनिदेव खूप साऱ्या गोष्टी देणार आहेत. फक्त त्या गोष्टी घेण्यासाठी तुम्ही तयार राहायला हवं. श्री स्वामी समर्थ.